नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत साक्री गावचे रंगराव अ, कोटकर कॉन्ट्रॅक्टर साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब, गगनबावडा तालुक्यात नेमकी कोणाची हवा आहे?
गगनबावडा तालुक्यामध्ये सध्या चंद्रदीप नरके साहेबांची जास्त हवा आहे.
आमदार म्हणून नरक चंद्रदीप साहेबच का?
अं, त्यांनी केलेली विकास कामं दहा वर्षापूर्वी जर बघितली, त्या मानानं या पाच वर्षामध्ये काही झालेलं नाही. तसंच अं, लोकांचा जनसंपर्क जे आहे तो चंद्रदीप साहेबांचा प्रत्येक घरोघरी जनसंपर्क आहे. वाड्या वस्ती, गगनबावडा तालुक्यातल्या सगळ्या वाड्या वस्ती त्यांना माहिती आहेत. त्यामुळे चंद्रदीप साहेबांनाच ह्या वेळेला जनता चांगला कौल देतील.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचं न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.